हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पेढा. तर मला खूप लोकांनी सांगितलं की म मला पेढ्याची रेसिपी दाखव, त्यासाठी मी आज पेढे बनवत आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला चार चमचे पाणी घालून घ्यायचे आहे की दूध हे आपले तळाला लागणार नाही. मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतलेले आहे आणि मलाई सकट घेत आहे. तर अशा प्रकारे मी दूध कढाईमध्ये घालून घेत आहे. आता हे आपण हाय फ्लेमवर दूध तापवून घेणार आहोत. आपल्याला ढवळत ढवळत अशा प्रकारे आपण दूध गरम करून घेत आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या दुधाला उकळ आलेली आहे. आता आपण हे हाय फ्लेमवर दूध आटवणार आहोत, दुधाचा खोवा बनवणार आहोत. आपण खोव्याचेच पेढे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दूध आटवायचे आहे आणि याचा खोवा तयार करून घ्यायचा आहे. सतत ढवळत आपल्याला हाय फ्लेमवर दूध आटवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या कडा पण सोडवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण बघा तर फ्रेंड्स, आपलं दूध आटेपर्यंत वीस मिनिटे झालेली आहेत आणि आपले दूध आटत आलेले आहे. आता आपण हे थोडेसे दूध बाकी राहिलेले आहे, आता हेही आपण आटवून घेत आहोत. अशा प्रकारे ढवळत ढवळत आपल्याला दूध सुकवून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपण आता ह्या स्टेजला आपले चांगले दाणेदार झालेले आहे दूध. अशा प्रकारे मी आटवून घेते. आता आणखीन थोडेसे आटवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला खोवा सुकत आलेला आहे. आता हा ढवळत ढवळत आपल्याला आणखीन थोडे मिनिटभर आपल्याला आटवायचा आहे की त्याचा गोळा होईपर्यंत. बघू शकता आपण अशा प्रकारे आपला खोवा तयार होत आलेला आहे.
आता आपण गॅस बंद करूया आणि याला सुकून देऊया. भांड्यातच आपल्याला ठेवायचं आहे, कारण याचे खूप गरम आहे, त्यामुळे ते थंड होण्यास वेळ लागेल आणि खोवा पण आट सुकल्या जाईल. आता आपण बघा तर फ्रेंड्स, मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे, थंड होण्यासाठी ठेवत आहे. आता मी हे चार चमचे साखर घेतलेली आहे, चार वेलची घेतलेली आहे. आता हे ग्राइंडर जारला लावून आपण याची फाईन पावडर तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही साखर, हे गरमच आहे, मी थंड होण्यासाठी ठेवले, पण ते जास्त थंड झालेले नाही आहे, कोमटच आहे. एवढ्या गरमामध्ये टाकले तर आपले साखर विरघळेल. बघा तर फ्रेंड्स, आपले मिक्सर थंड झालेली आहे. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊया. ही साखर मी आताच मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता आपण हिला मिक्स करून घेऊया. आपला मावा खूप छानसा झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. आता आपल्याला ही साखर संपूर्ण मिक्स करून घ्यायची आहे अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत. आपल्याला तुपाची आवश्यकता लागली नाही, कारण मी यामध्ये मलाई घातली होती, त्यामुळे आपल्याला तुपाची आवश्यकता लागलेली नाही आहे. आता आपण याला चांगले मिक्स करून घेऊया. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवूया. हे आपले मिक्सर गोठेपर्यंत मी फ्रीजमध्ये ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले बॅटर सेट झालेले आहे. मी थोडेसे मळून घेतले आहे याला. आता अशा प्रकारे आपले एकजीव झालेला आहे. आता आपण याचे पेढे बनवूयात. आपल्याला छोटा छोटा पोर्शन घेऊन हातावर असे वळायचे आहे आणि याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे. बघू शकता आपण असे. आणखीन थोडेसे घेऊया.
मलाईमुळे याला खूप तूप सुटलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचा आपण पेढा बनवत आहोत. अशाच प्रकारे मी सर्व वळून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले पेढे वळून झालेले आहे. अशा प्रकारचे मी पेढे बनवलेले आहे. खूप सुंदर पेढे झालेले आहे आणि खूप चविष्ट आहे. आपल्या अर्धा लिटर दुधामध्ये आपले सात पेढे बनलेले आहे. तर आपण जास्त जास्त दुधाची क्वांटिटी घेतली तर आपले पेढे जास्त होतील. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी पेढे वळून घेतलेले आहे. मी अर्धा लिटर दुधामध्ये आपले सात पेढे बनलेले आहे. जे दूध आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर आपले पेढेही जास्त होतील. अशा प्रकारे मी एक छोटीशी ट्रिक करून दाखवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे मी पेढे बनवलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.